दरम्यान राज ठाकरेंनी काल पुढाकार घेऊन ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांशी चर्चा केली. सर्वानुमते 5 जुलै ही मोर्चाची तारीख निश्चित करण्यात आली आहे. सर्व राजकीय पक्ष, साहित्यिक, मराठी माणूस या मोर्चामध्ये एकत्र येतील आणि मोर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलवणारा ठरेल असं मनसे नेते संदीप देशपांडे यांनी स्पष्ट केलं आहे.
सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं कव्हरेज होत असतं, MUMBAI मध्ये पण वारी होत असतात, त्यामुळे सर्वानुमते ही 5 तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मला असं वाटतं आपण एक गोष्ट इथे थोडीशी लक्षात घेतली पाहिजे की हा मोर्चा ना राजसाहेब ठाकरेंचा आहे ना उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे, हा मोर्चा मराठी माणसाचा आहे. याचं नेतृत्व हे मराठी माणूस करणार आहे आणि हा मराठी माणसासाठीचा मोर्चा आहे. या मराठी भाषा जी आहे किंवा हिंदी सक्ती जी आहे त्या हिंदी सक्तीला आम्ही विरोध करतोय. जे जे हिंदी सक्तीचं समर्थन करतील ते महाराष्ट्र द्रोहीच. कोणाचेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन कोणाला जर वाटत असेल आपण मराठी भाषेवर उपकार केलाय तर माझं त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर त्यांनी गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन दाखवावा. जर तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एवढे शक्तिशाली असाल, तुम्ही कोणालाही अभिजात भाषेचा दर्जा देऊ शकता, हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा.